शिवसेनेच्या शिंदे गट शहादा तालुका व शहरात नवीन पदाधिकाऱ्यांच्या नियुक्त्या करण्यात आल्या असून शहादा तालुका प्रमुखपदी मनलेश जयस्वाल, शहादा शहर प्रमुखपदी जितेंद्र जमदाडे तर शहादा महानगर प्रमुखपदी लोटन धोबी यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. शिवसेना मुख्य नेते व महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय नामदार श्री एकनाथजी शिंदे यांच्या आदेशानुसार शिवसेनेचे सचिव श्री संजय मोरे यांचे सही असलेले नियुक्तीपत्र शिवसेना नंदुरबार जिल्हा प्रमुख आमदार श्री चंद्रकांत रघुवंशी यांच्या हस्ते नंदुरबार येथील आमदार कार्यालयात नंदुरबार जिल्हा प्रमुख श्री राम रघुवंशी यांच्या प्रमुख उपस्थितीत मनलेश जयस्वाल शहादा तालुका प्रमुख, जितेंद्र जमदाडे शहादा शहर प्रमुख तर लोटन धोबी शहादा महानगर प्रमुख पदाचे नियुक्तीपत्र देण्यात आले. यावेळी शिवसेना नंदुरबार जिल्हा संपर्क प्रमुख आमदार श्री चंद्रकांत रघुवंशी यांनी उपस्थित नवनियुक्त पदाधिकारी व शिवसैनिकांना मार्गदर्शन करताना सांगितले की शिवसेना मुख्य नेते व महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय नामदार श्री एकनाथजी शिंदे व शिवसेनेचे तरुण नेते व खासदार श्रीकांत शिंदे यांचे हात बळकट करण्यासाठी शिवसेनेचे कार्य तळागाळातील सामान्य जनतेच्या पावेतो पोहोचवण्याचा प्रयत्न करून शहादा शहर व तालुक्यातील सामान्य जनतेच्या विकासासाठी कार्य करावे असे सांगितले. याप्रसंगी शिवसेनेचे जिल्हाप्रमुख श्री डॉक्टर राजेंद्र पेंढारकर, माजी नगरसेवक सुपडू खेडकर, नंदुरबार नगरपालिकेचे माजी नगरसेवक दीपक दिघे, रवी जमादार, माजी नगरसेवक हिरालाल अहिरे, शहादा कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती छोटूभाई पाटील, राजरत्न बिरारे, हितेंद्र वर्मा, विजय गायकवाड, ॲडव्होकेट भोजेंद्र शिंदे, छगन तडवी, जयसिंग ठाकरे, एकनाथ ठाकरे, नितीन चौधरी, अशोक वसावे, योगेश कोठारी, महेश पाटील, धनराज जयस्वाल, प्रवीण सैंदाणे, प्रवीण बोर्देकर, मनोज पाथरवट, अभय जैन, जयकी शिकालीकर, राजू देसाई, योगेश शर्मा, मनोज सोनवणे, गोपाल कोळी, बाळासाहेब सूर्यवंशी, विपुल अहिरराव, दिलीप पवारसह मोठ्या संख्येने शिवसेना पदाधिकारी व शिवसैनिक उपस्थित होते. मनोज बिरारी यांचा स्पेशल रिपोर्ट.